काल दिलेली आहे आणि सुद्धा संतोष देशमुखांना मारल्याची लाकडी काठी, पाईप, वायर हे सगळं जे काही आहे ते सुद्धा जप्त केलेलं आहे आणि सगळ्या प्रकरणाची काही कबुली दिली.
हे तर सत्य आहे. संतोष देशमुखाची हत्या त्यांनीच केली, परंतु त्याच्यात वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून केले हे विषय येण्याचा बाकी आहे. मला वाटतं निश्चित या तपासात ते सगळं येईल या पोलिसांच्या चौकशीमध्ये.
कुणाल कामराला पोलिसांच्या थर्ड डिग्रीचा वापर करावा लागेल असं शंभूराज देसाई म्हणाले.
कुणाल कामराला थर्ड डिग्रीचा वापर करत असताना तुम्हाला तेवढीच डिग्री लावावं लागेल, कारण राज्याचे मंत्री आहात. मंत्र्यांनी मोजून मापून तोलून बोललं पाहिजे. मंत्र्यांना हे अधिकार नाही आहे बोलायचे. कोणाला थर्ड डिग्री लावायची का सेकंड डिग्री लावायची का फर्स्ट डिग्री लावायची? तुमच्या डिग्र्या बोगस आहे तशा सगळ्या, त्यांनी काय फरक नाही पडत फर्स्ट काय सेकंड काय थर्ड काय. परंतु मला असं वाटतं मंत्री ज्या पद्धतीनं वक्तव्य करतात, एकीकडे घटनेचं 75 वर्ष आपण साजरा करतो आणि मंत्री अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याची गोष्ट करतात, मला वाटतं हे चुकीचं आहे.
दहशतवादी संघटनेकडून कुणाल कामराच्या चॅनलला पैसे मिळत होते असा आरोप राहुल कनालांनी केला आणि 24 तासात युट्यूब चॅनलवर कारवाई करण्याची.
राहुल कनाल दलाल माणूस आहे, त्याचं काय बोलायचं?
स्वारगेटला ज्या मुलीवर अत्याचार झाला होता त्या मुलीनं पोलिसांवर काही गंभीर आरोप केले. ते म्हणतात की अत्याचार कसा झाला हे अनेक पुरुष अधिकाऱ्यांना मला सांगावं लागायचं.
चुकीचं आहे. खरं तर या सगळ्याच्यात महिला पोलीस अधिकारी असल्या पाहिजे, त्यांनीच तपास केला पाहिजे, त्यांच्याकडं स्टेटमेंट घेतलं पाहिजे. असं असताना जर पुरुष याच्यात इंटरफेअर करत असेल तर मला असं वाटतं निश्चित याची चौकशी करावी लागेल. आणि असे जर पुरुषांनी अशा पद्धतीने प्रश्न विचारला तर मला असं वाटतं हा सुद्धा मोठा क्राईम आहे.
विधिमंडळाच्या वेगवेगळ्या समित्या नेमल्या गेल्यात, मात्र या समित्यातून धनंजय मुंडे यांनी